ग्राम पातळीवर केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज पैठण व गंगापूर तालुक्यात विभाग प्रमुख व ग्राम विकास अधिकारी यांचा आढावा बैठक घेऊन गाव पातळीवरील सामायिक व वैयक्तिक लाभाच्या योजना तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज सकाळी पैठण व दुपारी गंगापूर तालुक्याला भेट दिली. दोन्ही तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभागृहात सर्व विभाग प्रमुख व ग्रामविकास अधिकारी बैठक घेऊन शासनाच्या विविध योजनांचा गावनिहाय आढावा घेतला. यामध्ये पंचायत घरकुल, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ भारत मॉडेल व्हिलेज, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, M R G P, P M Awas, Vishwakarma, Lakhpati Didi, पशुसंवर्धन, शिक्षण, आरोग्य योजनेचा आढावा घेऊन डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. बैठकीला पैठण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल मुंगीकर, सहाय्यक गट विकास अधिकारी राजेश कांबळे, विस्तार अधिकारी पंचायत दशरथ खरात यांची प्रमुख उपस्थिती होती.